संपूर्ण बांधवांना माझा नमस्कार. देशात निवडणुका होत आहेत. निवडणुका ही प्रधानमंत्री निवडण्यासाठी सध्या जिकडं तिकडं प्रचाराचा धुमाकूळ चाललेला आहे आणि ह्या प्रचाराच्या रणधुमाळीत आपण कुठेतरी विचार केला पाहिजे आणि बळी न पडता असा प्रधानमंत्री आपण निवडला पाहिजे की जो जनतेची सेवा करेल, जनतेचे कामं करेल, जनतेला खोटे आश्वासनं देणार नाही, जुमलेबाजीपणाचं नाटक करणार नाही. अशा प्रकारचं सरकार तुम्हा आम्हाला निवडण्याची ही जबाबदारी आणि ही संधी देखील आहे. या संधीचं सोनं प्रत्येकाने केलं पाहिजे, ना की आपण असा प्रधानमंत्री निवडला पाहिजे जो फकीर आहे. तो फकीर पंधरा लाखाचा सूट घालतो, पंधरा लाखाचा सूट घालतो, सूट दीड लाखाचा पेन वापरतो, जवळपास पाच लाखाचा चष्मा गॉगल वापरतो आणि त्याचे शौक खूप मोठे मोठे शौक आहेत. फोटोग्राफी करणं, प्राणी जंगलात जाणं, जंगलाची सैर करणं, अशा प्रकारचं हा प्रधानमंत्री आणि वेळोवेळी फक्त विदेशातील दौरे करणं. असा गरीब प्रधानमंत्री, असा फकीर प्रधानमंत्री ज्याच्याकडं जवळपास साडेआठ हजार कोटीचे दोन प्रायव्हेट प्लेन आहेत. मग असा इतका गरीब आणि इतका फकीर, फकीर म्हणजे भिकारी, असा भिकारी प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे का? मुळीच नव्हे. जो देशाचा एक एक पैसा, गोरगरिबांचा पैसा, जो पैसा तो आपल्या शौक पूर्ण करण्यासाठी वापरतो आणि आपले मित्र अदानी अंबानी यांना फक्त मोठं आणि फक्त मोठं करण्याचं काम हा एक फकीर सध्या दहा वर्षापासून करत आहे. म्हणून आपण कोण्या फकीराला न निवड निवडून न देता आपण एखाद्या चांगला प्रशासक असेल, ज्याच्यावर प्रशासनाची चांगली पकड असेल, शासन दरबारी त्याचं वजन असेल, असा आपण एक प्रधानमंत्री निवडून देऊया. आणि ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकात जे काही सध्या देशाभरात अराजकता पसरलेली आहे, अराजकता, या अराजकताला आपण थांबवूया आणि बी जे पी तर खूपच बरबटलेली आहे. भ्रष्टाचार असो, खोटे वायदे असो, आश्वासनं असो, अथवा प्रत्येक स्तरावर अपयशी ठरलेला हा भारतीय जनता पक्ष आणि त्याचबरोबर ज्या भारतीय जनता पक्षाला ज्यांच्या अतिशय निकृष्ट कामामुळं सत्तेत यावा लागला असा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष देखील तितकाच मोठा गद्दार आहे आणि भ्रष्टाचारी देखील आहे. म्हणून आपण देशातला क्रमांक तीनचा पक्ष आपण शोधला पाहिजे. मग तो पक्ष त्याचं जे मॅनिफेस्टो आहे, जे घोषणापत्र आहे ते भारताचं संविधान असलं पाहिजे आणि त्या भारताच्या संविधानावर त्यांनी तो कारभार केला पाहिजे, ना की जुमलेबाजी, त्याचबरोबर हवा हवाई जे वायदे असतात कागदावरचे ते फक्त निवडणुकापुरते प्रलोभनासाठी, लोकांसाठी प्रलोभ प्रलोभनाला लोक बळी पडतात, ते वायदे वाचतात, आम्ही पाच लाख देऊ, पंधरा लाख देऊ, स्त्रियांना वर्षाला एक एक लाख रुपये देऊ, अशा प्रकारचे जे वायदे करतात ह्या वायदेखोरांना, या वायदेकरींना त्यांची जागा आपण वेळीच दाखवली पाहिजे. आणि येणाऱ्या दोन हजार ही जी निवडणूक चालू आहे, ह्या निवडणुकीत आपण जे प्रादेशिक पक्ष असतील, त्याचबरोबर जे ह्या इंडिया एन डी ए बरोबर नसतील असे प्रादेशिक पक्षांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि भारताचा क्रमांक तीनचा पक्ष आपण प्रत्येकाने शोधला पाहिजे आणि शोधून त्या पक्षालाच आपण मतदान केलं पाहिजे. आणि होऊ द्या, हमने देखा है भाई बारी बारी से कांग्रेस को, हमने देखा है भाई भाजपा को भी देख लिया, तो अब बारी है देश के जो तीन नंबर का जो दल है उसे हमें चुनने का भी मौका देना चाहिए. मैं आशा करता हूँ, मैं आप खरोखर आपल्याकडनं एक अपेक्षा करतो की खरंच आपण शोधूया क्रमांक तीनचा पक्ष आणि त्या पक्षाला आपण भरघोस असं मतदान करूया आणि त्याला सत्तेवर बसूया. पाहू भारतीय संविधानाच्या माध्यमातून हा पक्ष किती ताकदीने आणि किती जोमाने काम करतो. देशात आज हीच गरज आहे, ना की हे जुमलेबाज, हे भ्रष्टाचारी यांनी संपूर्ण पक्ष यांचा बरबटलेला भ्रष्टाचाराने.
माखलेला आहे. त्याचबरोबर काँग्रेस असो, बी जे पी असो, सर्व पक्ष हे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहे. म्हणून आपण देशातला क्रमांक तीनचा पक्ष याला आपण निवडूया, प्रादेशिक पक्षांना प्राधान्य देऊया, क्रमांक तीनच्या पक्षाला देखील आपण प्राधान्य देऊया आणि आपलं मत आपण बाकी विकता कामा नये. आपण आपलं मत वोट बेचे बेटी बेचे समान है. जर आपण आपलं मत विकत असेल तर आपण आपल्या घरातल्या लेकीबाळीच्या इज्जती निलाम करत आहोत. या मताची ताकद आपण जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मार्ग तो आपण अवलंबन अवलंबूया. एवढंच या ठिकाणी मानतो. जय भारत.